दरम्यान मराठवाड्यातल्या पूरपरिस्थिती संदर्भात आणि नुकसानी संदर्भात कृषिमंत्री दत्तात्रय भरणेंशी बातचीत केली आमच्या प्रतिनिधींनी, पाहूयात.
कृषिमंत्री dattatray bharane आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. खरं तर महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस कोसळतोय, मराठवाड्याला अक्षरशः पावसानं थैमान घातल्याचं पाहायला मिळतंय. नेमका किती, काय परिस्थिती आहे तिथली, किती क्षेत्र बाधित झाले, काय डेटा सांगतो?
खरं तर आपल्या सगळ्यांना म्हणा सांगायला हरकत नाही की हवामान बदलामुळं का काय, खरं तर महाराष्ट्रामध्ये पाऊस जास्त पडतो, पण एकाच वेळी एवढा पाऊस पडण्याची कदाचित ही पहिली वेळ असेल. संपूर्ण राज्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडलेला आहे आणि आजही पडतोय. त्यामुळं शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान या राज्यामधले झालेलं आहे. शेतीच्या पिकाचं नुकसान झालेलं आहे, शेत जमीन वाहून गेलेली आहे, घराची पडझड झालेली आहे, पशुधन वाहून गेलेलं आहे. म्हणजे सांगायला हरकत म्हणजे सांगण्यासारखं नाही, एवढं नुकसान या अतिवृष्टीमुळं या राज्यामध्ये झालेलं आहे. कालचा आकडा हा पासष्ट सहासष्ट लाख होता, एकर होता, तो आकडा अजूनही वाढेल. पण खरोखरच शेवटी मला या आपल्या माध्यमातून सर्व शेतकरी बांधवांना एकच सांगायचं आहे की हे हे निसर्गाचं संकट आहे. शेवटी या संकटाला आपल्याला कुठेतरी आपल्याला आता धीर तर धरावंच लागेल, सामोरं तर जावंच लागेल. आणि निश्चित प्रकारे या शेतकरी बांधवांना शासनाच्या वतीनं जेवढी जास्तीत जास्त मदत करता येईल, जेवढं जास्तीत जास्त सहकार्य करता येईल, ती भूमिका आमची सगळ्यांची आहे. आम्ही स्वतः राज कृषी मंत्री असू मी असेल किंवा राज्याचे मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, या संपूर्ण परिस्थितीवरती त्या तिघांचं पण लक्ष आहे. आम्ही सर्वांनी आमचे जे महसूल विभागाचा अधिकारी असतील, कृषी विभागाचे अधिकारी असतील, या पुरा ह्याच्यामुळं अतिवृष्टीमुळं ज्या ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालंय त्या सर्व शेत शेती शेतीचं असेल किंवा जे इतर नुकसान झालं त्या सर्वांचे panchnama करायला आम्ही सांगितलेले आहेत. आणि काही ठिकाणचे पंचनाम्याचे रिपोर्ट आलेले आहेत. अजूनही पावसामुळे काही ठिकाणी panchnama करता आलेले नाहीत. परंतु मला शेतकरी बांधवांना एवढंच सांगायचं आहे की तुम्ही घाबरू नका, सर्वांचे panchnama आम्ही सगळ्यांचे करत करीत आहोत.